साहेबांच्या जावाई स्टेज वर येत आहे जोरदार टाळ्या वाजवा जावाई ते जावाई म्हणजे देव आरतला देव जय मल्हार नमस्ते जावाई बापू येऊ सज्ज आहेत हा घाबरत नाही जावाई जावाई बापू म्हणजे धाडशी माणूस आहे एका शब्दामध्ये नाव लिहिलं की टेजवर इमानदारी काय म्हणले राज तुमचे युट्यूब ना मी कंटिन्यू पाहतो कंटिन्यू म्हणून तर नाही साहेब त्यांनी माझ्या क्रमात काय सांगितले माहितीये का ताई गाणं बस करा म्हटलं का मॅडम समोर बसले तू दादा पवार साहेब मित्रमंडळ आणि परिवार पाचशे रुपयाचं बक्षीस आहे मनापूर्वक आभार आणि फरमाइश आहे राजांसाठी तेरे रे जेसा यार कहा कहा एसा काही हरकत नाही नवरदेवाच्या नावानं झालेल्या गाण्यासाठी पाचशे रुपयाचं बक्षीस सतरा मे शिरजगाव लौकी या ठिकाणी माझाच कार्यक्रम आहे जशी इथे प्रतिसाद दिला तसा त्या दे, ठिकाणी देव अंत कार्यक्रम घेतला ज्ञानेश्वर जी शेवाळे साहेब यांनी सरपंच साहेबांनी हा काय साहेब कुठे आहेत साहेबांचे जावई बापू कुठे आहेत साहेबांच्या जावाई स्टेज वर येत आहे जोरदार टाळे वाजवा जावा ते जावाई म्हणजे देव हरातला देव जय मल्हार नमस्ते आहे तुमच्या सोबत काही घाबरायची गरज नाही तुम्ही तिथं थांबत जावाय बापू येऊन सज्ज आहेत हा घाबरत नाही जावाई जावाई बापू म्हणजे धाडशी माणूस आहे एका शब्दामध्ये नाव लिहिलं की तेज इमानदारी विधी भट साहेब कुठे भाव घाणी या बैलगाड्यावर डान्स करायचा आहे कुठे ते दोघ जण हाय ना मंगवार हे दोघ नमस्ते नमस्ते, नमस्ते। थांबा संजय तुम्ही आल्याशिवाय कार्यक्रम चालूच करू नका म्हणतात आणि डॉक्टर ने सुद्धा डॉक्टर असतील तरी बी इथे यायचंय युट्यूब वरती पेशंट बघितलं की ऑटोमॅटिक नीट झालं पाहिजे हा या, या। आले, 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 आले. आले या साहेब या कांतीलाल साळवे यांनी आले लवकर लवकर स्टेज वर यायचे बैलगाडा याच्यावरती डान्स करायचा आहे कलवाऱ्या सुद्धा राहतील काही घाबरायची गरज नाही लवकरात लवकर स्टेज वर यावं ही विनंती माझी आहा बैलगाडा कुणा कुणाकडे आहे बैलगाडा आहे का नाही मग डान्स कसा झाला पाहिजे करेक्ट झाला पाहिजे का नाही बरं बैलगाडा शर्यत बिर हा असा बॉडीगार पाहिजे ज्यालाच नाव घेतलाय हा आणि ती बी नसते पैसे बी देत zawa ibabu sudaieta कांतीलाल साळवे यांच्यातलं कोण आहे मला नाव सांगा ओळख करून द्या साहेब नमस्ते असा भा बार, राजे जावाय बापू म्हणतात ताई तुमची युट्यूब ना मी कंटिन्यू पाहतो कंटिन्यू म्हणून तर ते गेले नाही आयला ना

त्यांनी माझ्या क्रमात काय सांगितले माहिती का ताई गाणं बस करा म्हटलं का मॅडम समोर होईल मॅडम आजच्या दिवस काही माझ्यासाठी माफ करा साहेबांना म्हणून कुठे राजा एकच मिनिट राजा एक एक मिनिट एक मिनिट नाचायचं नाहीये हां तुम्ही यायचं आहे मान सन्मान ठेवायचं आहे सर्वांचा अहो का आता आम्ही आलो की नाही म्हणे साहेबांनी फक्त येऊन जायचं आहे येऊन नंतर येतो म्हणते ते येणार आहेत पण थोडे वेळान येणार आहेत म्हणून म्हणायचं आहे भारी पॉटलांचा बरगा ब्रिंकण ब्रिंकण ब्रिंक लांचा पाहिजे पाटलांचा बर्गा नगर नगम बंद करू नका म्हणते ती जोरदार आहे सर्वांसाठी धन्यवाद धन्यवाद दन्यवाद। दन्यवाद।